टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. पाठीवरती जीन मखमली पायी रुपेरी तोडा. पाठीवरती जीन मखमली पायी रुपेरी तोडा.
ही कविता ऐकताच कोणीही बालपणीच्या आठवणींमध्ये रमेल. मात्र आजचा हा व्हिडिओ या कवितेबद्दल नाही, तर तो आहे ही कविता तितक्याच सुंदर हस्ताक्षरात कागदावर उतरवलेल्या एका चिमुकलीबद्दल. हे मोत्यासारखं सुंदर हस्ताक्षर पाहून कदाचित तुम्हालाही हे नेमकं लिहिलंय कोणी असा प्रश्न पडला असेल. हे मोत्यासारखं सुंदर असं हस्ताक्षर आहे सरल लहू बोराटे या इयत्ता दुसरीत शिकणाऱ्या चिमुकलीचं. विश्वास बसत नाहीये ना? पण हो, हे 100% खरं आहे बरं का. सरल लहू बोराटे या दुसरीमध्ये शिकणाऱ्या चिमुकलीच्या टपोरा हस्ताक्षराने सोशल मीडियाला अक्षरशः मोहिनी घातली आहे. जामखेड तालुक्यातील दुर्गम धनगर वस्ती जिल्हा परिषद शाळेत ती शिकते. जिल्हास्तरीय हस्ताक्षर स्पर्धेत सरलने नुकताच पहिला क्रमांक पटकावल्यानंतर डिजिटल प्रभातने तिच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली होती. सरलच्या सुंदर हस्ताक्षराची डिजिटल प्रभातने दिलेली बातमी लाखो वाचकांच्या पसंतीस पडली. सरलचं भरभरून कौतुकही करण्यात आलं. कागदावर मोती टिपताना सरलचा हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करतोय, तो नक्की पहा आणि शाळेत असताना तुमचं हस्ताक्षर कसं होतं हे देखील कमेंट करून नक्की कळवा.
टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. पाठीवरती जीन मखमली पायी रुपेरी तोडा. पाठीवरती जीन मखमली पायी रुपेरी तोडा.